आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
रोह्यात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. एक सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक म्हणून भारताने सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या महत्त्वाच्या प्रवासाची पंचाहत्तर वर्षे पूर्ण केली. रोह्यात नागरिकांनी प्रजासत्ताक दिनाचा राष्ट्रीय उत्सव साजरा केला. शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनी सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयात राष्ट्रध्वज फडकविण्यात आला आणि सलामी देऊन राष्ट्रगीत झाले. तालुका तहसील कार्यालयात प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी तहसीलदार किशोर देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र दौंडकर, नायब तहसीलदार राजेश थोरे, मुख्याधिकारी श्री एडके यांच्यासमवेत शासकीय इतमामात ध्वजवंदन केले. नगरपालिका कार्यालयात मुख्याधिकारी श्री एडके यांच्या हस्ते ध्वजवंदन पार पडले. यावेळी माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माजी नगराध्यक्ष समीर शेडगे, माजी नगरसेवक, पत्रकार, नगरपालिका कर्मचारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रध्वजाला मानवंदना दिल्यावर गोलिपकर चौक आणि ऐतिहासिक राम मारुती चौक येथे सर्वांनी देशाचे रक्षण करणाऱ्या सशस्त्र जवानांच्या सर्वोच्च बलिदानाचा गौरव करून आणि दोन मिनिटांचे मौन पाळून शहीद जवानांना आदरांजली वाहिली. शहराच्या मुख्य रस्त्यावरून नगरपालिका अग्निशमन दल व आपत्कालीन पथकाने संचलन करून उपस्थितांची मने जिंकली.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.